जिथे सत्य तिथे आम्ही.
नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात तुफान न्यूज, जिथे सत्य तिथे आम्ही. महापालिका निवडणुकीत मोठा विजय मिळाल्यानंतर भाजपने आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी कंबर कसली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या 62 गटांसाठी आणि पंचायत समितीच्या 126 जागांसाठी तब्बल 950 इच्छुकांनी भाजपकडे उमेदवारी मागितली आहे. भाजपचे पश्चिम जिल्हाध्यक्ष संजय खंबायते आणि उत्तर जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट यांनी ही माहिती पक्ष नेतृत्वाकडे सादर केली आहे. इच्छुकांची संख्या मोठी असली तरी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटासोबत युतीसाठी प्रयत्न केले जाणार असल्याचे संजय खंबायते यांनी सांगितले आहे. मात्र या जिल्ह्यातील मागील महापालिका आणि नगरपरिषद निवडणुकीत युती न झाल्यामुळे सध्याची युतीची शक्यता धूसर मानली जात आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीतील पक्षांनी पराभवानंतर नव्याने आघाडी मजबूत करण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. सर्व पक्ष एकत्र आले तरच विजय शक्य आहे असा मतप्रवाह काँग्रेसमध्ये असून वंचित बहुजन आघाडीला सोबत घेण्याबाबतही चर्चा सुरू आहे. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयात जिल्हा परिषद निवडणुकीसाठी मोठी गर्दी पाहायला मिळाली. आतापर्यंत जिल्हा परिषदेसाठी 82 तर पंचायत समितीसाठी 170 इच्छुक उमेदवारांनी अर्ज केले आहेत. दरम्यान एमआयएमने छत्रपती संभाजीनगरसह 12 जिल्ह्यांत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका पूर्ण ताकदीने लढवण्याची घोषणा केली आहे. शहरी भागातील यशानंतर पक्षाने आता ग्रामीण भागाकडे मोर्चा वळवला आहे. एकूणच जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष तयारीत असून इच्छुकांची वाढती संख्या आणि संभाव्य आघाड्यांमुळे जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. ही बातमी तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या, खऱ्या आणि निर्भीड बातम्यांसाठी तुफान न्यूज सोबत कायम जोडलेले रहा.